ह्या एका वाक्याने मला आयुष्यात खूप मदत केली. त्यानंतर पुढच्या पर्वाची तयारी लगेच परवा दिवशी सुरू होते.
हां. नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपण आले आहोत kon honar crorepati या सेटवर. सोनी मराठीवर खूप लोकप्रिय, संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोचलेला असा कार्यक्रम आहे आणि याच कार्यक्रमाचे सोनी मराठी चॅनलचे बिझनेस हेड माझ्यासोबत आहेत, अजय सर माझ्यासोबत आहेत. सर, कसं आहात तुम्ही?
मी खूप छान आहे. तू इथे आलास, तुम्ही इथे आलात, ह्याचं मला अत्यंत आनंद आहे.
सर, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद. तुम्ही पत्रकारांसोबत जो खेळ आम्हाला खेळायला दिलात kon honar crorepati, खरंच खूप सुंदर अनुभव होता. कारण का आम्ही अजूनपर्यंत फक्त आणि फक्त टीव्हीच्या माध्यमातूनच हा खेळ बघितला आहे. घरामध्ये बसूनसुद्धा आम्ही प्रश्नाची काय उत्तरं दिलेत, पण आज प्रत्यक्षात जेव्हा आम्ही तो हॉटसीटपर्यंत आलो, आम्ही प्रेक्षकांच्या चेअरवर बसलेलो, आमच्या हातामध्ये जेव्हा फास्ट अँड फिंगर फर्स्टसाठी लिंक्स आलेल्या, तेव्हा खरंच खूप भारी होता. त्यासाठी सगळ्यात आधी धन्यवाद तुमचं. सर, आपण लगोलग गप्पा लावूया. आपल्या या चौथ्या सीझनची खरंच खूप सुंदर अशी टॅगलाईन आहे, आता मागे नाही थांबायचं. काय सांगाल सर या सगळ्याबद्दल?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गेले 6 महिने आम्ही याच्यावर काम करत होतो.
बरोबर.
सुरुवातच आम्ही केली की यावर्षी kon honar crorepati या मनोरंजनात्मक आणि ज्ञानात्मक कार्यक्रमाद्वारे काय संदेश लोकांपर्यंत पोचायला हवा.
बरोबर, अगदीच.
आपण बघितलं तर आपल्या समाजात एक प्रकारची अनेकदा कशाला उगीच अशी एक आपला एक ॲटिट्यूड असतो आणि आपण नको ना जाऊ दे, हे जे परत कधीतरी असे आपले काही शब्द फार फेवरेट आहेत.
हां. परत कधीतरी. हां. बरोबर आहे.
तर त्यातनं कुठेतरी लोकांना प्रेरणा मिळावी की आपण मागे राहायचं नाही. एखादी गोष्ट आपल्याला करायची असेल तर करायची, किती भले कितीही प्रश्न पडू, त्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आणि पुढे जायचं.
अगदीच. बरोबर.
हा आपण बाणा बाळगायला पाहिजे. हाच बाणा आपल्या समाजाची ओळख होता एकेकाळी, ती ओळख आपल्याला मिळायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर.
आणि त्या दृष्टीने आम्ही ठरवलं की आपण यावर्षी जर मागे नाही राहायचं, हा जर संदेश लोकांपर्यंत नेला
हां. बरोबर.
तर तो परिणामकारक ठरेल. केवळ ह्या कार्यक्रमाच्या दृष्टीनेच नव्हे, अनेक लोकांना जर त्यांना कुठे स्वतःची काही स्वतःचा स्वयंरोजगार निर्माण करायचा असेल किंवा कुठला बिझनेस सुरू करायचा असेल तर लोकांनी मागे राहू नये.
बरोबर.
एखाद्या खेळात प्रावीण्य मिळवायचं असेल तर लोकांनी मागे राहू नये.
बरोबर.
हा आमचा विचार आहे आणि तो विचार आम्ही kon honar crorepati द्वारे लोकांपर्यंत पोचू शकू अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर. नाही, खरंच सर, खरंच खूप चांगली आणि इंटरेस्टिंग अशी टॅगलाईन आहे, जी आपण प्रत्येक माणूस हा त्याच्या रोजच्या जीवनामध्ये वापरतो. ॲज अ बिझनेस हेड म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये सर कधी असं आलेलं का की अरे नाही, आता मागे वळून बघायचं नाही, असं कधी काही झालेलं का?
खरं सांगायचं झालं तर नितीन, माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत हे प्रश्न अनेकदा आले.
हां.
म्हणजे अगदी एक मी तुझ्यासारखाच पत्रकार असताना
हां.
टेलिव्हिजनचं माध्यम म्हणजे सॅटेलाईट टेलिव्हिजन नुकतं सुरू झालं होतं 92 साली.
हं. हां.
तेव्हा 93-94 साली मी विचार केला आणि मी TVमध्ये काम करायला सुरुवात केली.
हां.
अगदीच खालच्या पायरीवरनं असिस्टंट डिरेक्टर, नवीन नौखा असा तिथपासून सुरू केली.
एकदमच नवीन नौखा असाल. हां.
तेव्हा हाच मला प्रश्न अनेक जणांनी विचारला होता, अरे तू पत्रकार म्हणून एवढा म्हणजे तीन एक वर्षच पत्रकारिता मी केली, 3 वर्षात तू एवढा पुढे जातोयस तर तू कशाला जातोस हे माहीत नाही, दूरदर्शनच्या समोर हे ZTV वगैरे टिकेल की नाही माहीत नाही, तू कशाला जॉईन करतो तिकडे, असं मला अनेकांनी सांगितलं.
हं. हं. बरोबर. हां.
मी तेव्हाच ठरवलं की मागे राहायचं नाही आणि तसं मी मागे राहिलो नाही म्हणून आज तुझ्यासमोर इथे उभा आहे.
बरोबर. मागे राहिलात नाही. येस. Yes, yes.
आणि ही प्रेरणा मला वाटतं आपल्याला आयुष्यात पुढे नेते.
बरोबर.
ह्या एका वाक्याने मला आयुष्यात खूप मदत केली आणि तेच वाक्य आम्ही आता लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय.
अगदीच. नाही, प्रयत्न करा. सर, आम्हाला आता हा चौथा सीझन आम्हाला बघायला मिळणार आहे. पहिल्या सीझनपासून बघतोय आम्ही, खरंच खूप मोठी टीम ह्या एका सीझनसाठी कमी 1 ते 1.5 महिन्यासाठी झटत असते. आजसुद्धा आम्ही सकाळपासून आल्यापासून बघतोय, कारण का खरंच खूप मोठी टीम आहे. कसं सगळं एकंदरीत सर जुळतं? कारण का जर एखादा चित्रपट बनवायचा झाला तर तो चित्रपट आपण एक 3-4 महिन्याच्या स्केड्यूलमध्ये बनवून जातो. पण kon honar crorepati ह्या कार्यक्रमातून अनेक सामान्य माणसांचं स्वप्न पूर्ण होतं आणि त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक कैक शेकडो किंवा 50,000 हजारांपेक्षा जास्त बोललो शेकडो वगैरे लोकांची टीम असते.
बरोबर.
काय या टीमचं कसं सगळं बांधून ठेवता तुम्ही एकमेकांना?
kon honar crorepati हा कार्यक्रम खरं तर चॅनलवर 2 महिने 2.5 महिने चालतो, पण ह्याची तयारी जी असते ती जवळजवळ 6-7 महिने आधी सुरू होते, कार्यक्रम टेलिकास्ट सुरू होण्याच्या पूर्वी.
बरोबर. हं. हं.
म्हणजे साधारणतः आमचा एक सीझन संपल्यानंतर पुढच्या सीझनची आमची तयारी सुरू होते, लगोलग सुरुवातच होते.
म्हणजे लगोलग सुरुवातच असतेच लगो. हां.
जसं आता आमचा हा ऑगस्ट महिन्यापर्यंत चालेल, ऑगस्ट एंडपर्यंत, मिड ऑगस्टपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहील.
बरोबर.
त्यानंतर पुढच्या पर्वाची तयारी लगेच परवा दिवशी सुरू होते का संपल्यानंतर.
हां. क्या बात है! क्या बात है!
तर तशी आहे. त्यामुळे हे ह्याच्यामध्ये मागे तुम्हाला कल्पना असेल की अनेक लोक इच्छुक असतात आणि अनेक लाखोंच्या संख्येने लोक स्पर्धेत भाग घेण्याची तयारी दाखवतात, त्यांना घ्यायचा असतो.
बरोबर.
तर त्यांना प्रत्येक त्या एंट्रीला योग्य न्याय मिळावा यासाठी आम्हाला झटावं लागतं.
बरोबर.
आणि त्यासाठी आत्ता प्रोडक्शनला साधारणतः एक 400-500 लोक असतात इथे जेव्हा शोचं प्रोडक्शन सुरू होतं.
हं, हं.
पण त्यापूर्वीसुद्धा एक साधारणतः 501 लोक ह्याच्यासाठी झटत असतात, जे तुमची प्रश्न काढण्यापासून प्रश्न लोकांपर्यंत पोचवण्यापर्यंत, सोनी लिव्ह च्या प्लॅटफॉर्मवर ते सर्व सर्व स्टेप्समध्ये जवळजवळ म्हणजे जसं मगाशी तुम्हाला तसे हजारो नाही पण हजार लोक तरी काम करतात या शोवर, आणि तरच तो 2 कोटींचा शो होऊ शकतो.
बरोबर. हं. पोहोचवण्यापासून OTT प्लॅटफॉर्मपासून डिजिटल प्लॅटफॉर्म सगळ्याच ठिकाणी आहे. हं, हं. करतातच. बरोबर. हो, अगदीच, अगदीच, अगदीच.
<laughs>
सर, या सीझनचा चौथा भाग आहे आपला, चौथा सीझन आहे, पण यामध्ये ना 2 हा आकडा नाविन्याने सारखा येतोय, ज्याच्यामध्ये आपली रक्कम डबल झाली आहे 2 कोटी आणि दुसरी संधी आली आहे. सर, काय आहे नेमकी दुसरी संधी? म्हणजे आम्हाला अजून कळत नाही, फक्त प्रोमोज येतात आहेत. काय सांगाल सर, नेमकं काय आहे दुसरी संधी?
कुठल्याच बाबतीत मागे राहायचं नाही असं आम्ही ठरवलेलं आहे या kon honar crorepatiच्या या चौथ्या पर्वामध्ये.
हां, बरोबर. हां.
त्यामुळे आम्ही बक्षिसाची रक्कम दुप्पट केलेलीच आहे.
हो.
पण ही दुप्पट केलेली रक्कम जी आहे ती कदाचित जर कोणी आता चुटपुट लागली असेल तर त्यांना दुसरी संधी मिळायला हवी ते 2 कोटी रुपये जिंकण्यासाठी.
हां. हां, बरोबर.
अशी एक आम्ही संधी उपलब्ध करून देणार आहोत.
क्या बात आहे.
आणि ह्याबद्दलची माहिती 29 मे तारखे, हो, अजून ते गुलदस्त्यात आहे.
म्हणजे अजून पण तर गुलदस्त्यातच आहेत ते. हां.
29 मेला जेव्हा चॅनलवर हा शो येऊ लागेल तेव्हा तुम्हाला ह्याची माहिती सविस्तर कळेलच.
हो.
पण ही दुसऱ्या संधीचा लोक वापर, याचा वापर स्पर्धकांनी करावा, प्रेक्षकांनी करावा, ही आमची इच्छा आहे.
विनंती अशी. नाही, खरंच सर, खरंच खूप मजा आली तुमच्यासोबत बोलून, कारण का बिझनेस हेड आमच्यासोबत बोलतो असं आम्हाला बिलकुल वाटलं नाही. आतापर्यंतच्या या संभाषणामध्ये एक पत्रकार आणि एक मित्र असा बोलतो ना किंवा नाही तुला जे पाहिजे तर विचार, आम्ही सगळं काय सांगू. खरंच खरंच खूप भारी वाटलं तुमच्यासोबत बोलतो ना. आणि पुन्हा एकदा सगळ्या पत्रकार मित्रांकडून आणि माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद, कोण होणार करोडपतीचा हा गेम आमच्यासोबत खेळल्याबद्दल. खरंच thank you, thank you, thank you.
Thank you Nitin.